मंत्रीपद जाऊनही धनंजय मुंडेंनी सरकारी बंगला का सोडलेला नाही याच्या काही कारणांची सध्या चर्चा सुरू आहे. दरम्यान मुंबईत आपलं कुठेही घर नसल्यानं बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण मुंडेंनी दिलं, पण समोर येणारी माहिती मुंडेंना खोटी ठरवणारी आहे. नेमकं झालंय काय, मुंडेंचं म्हणणं काय आणि त्यातलं नेमकं खरं काय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंचे खास वाल्मिक कराड हे तुरुंगात गेल्यानंतर मुंडेंना सुद्धा राजीनामा द्यावा लागला. राजीनामा देऊनही धनंजय मुंडेंनी अजूनही त्यांना मिळालेला सातपुडा हा शासकीय बंगला हा अजून सोडलेला नाही. चार मार्च दोन हजार पंचवीस ला मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला, स्वीकारण्यात आला आणि त्यामुळं मंत्रिमंडळात नंतर एंट्री झालेले भुजबळ त्यांना अजूनही बंगला मिळालेला नाही. शासकीय बंगल्याविनाच भुजबळ आहेत. तर धनंजय मुंडे यांच्यावर या प्रकरणात लाखो रुपयांचा दंड सुद्धा लागू करण्यात आलाय. ही रक्कम बेचाळीस लाखांपेक्षा जास्त आहे. दरम्यान यावर धनंजय मुंडे यांनी स्पष्टीकरण दिलंय की माझ्या आजारपणावर उपचारासाठी मुंबईत राहावं लागत असल्यानं आणि लहान मुलीच्या ऍडमिशनचा प्रश्न असल्यानं वेळ लागतोय आणि त्यामुळंच मुदतवाढीसाठी मी सरकारकडे विनंती केली आहे. या आधी सुद्धा हजारो वेळा अनेक मंत्र्यांना पद नसताना अशा प्रकारे मुदतवाढ दिली आहे असंही धनंजय मुंडे म्हणाले. पण असं असताना लोकसत्ता वृत्तपत्रात आलेल्या बातमीनुसार गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्जासह दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी मुंबईत गिरगाव चौपाटीवर असलेल्या सदनिकेचा उल्लेख केलाय. हे घर सध्या वापरात नाहीये. गिरगाव चौपाटीजवळ एन एस पाटकर मार्गावर हे वीर भवन या बावीस मजली इमारतीत नवव्या मजल्यावर हे घर आहे. नऊशे दोन क्रमांकाची सदनिका असल्याचं त्यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात सांगितलंय. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुंडे आणि त्यांची पत्नी राजश्री यांच्या संयुक्त नावे सोळा कोटी पन्नास लाख रुपयांना त्यांनी ही सदनिका खरेदी केली होती. प्रतिज्ञापत्रात धनंजय मुंडे यांनी स्वतः दहा कोटी रुपये खर्च केल्याचा उल्लेख सुद्धा केलाय. या घरात सध्या कोणीही राहत नसून खरेदी केल्यापासून ते बंदच आहे. लोकसत्ताचे प्रतिनिधी जेव्हा या इमारतीत भेटीसाठी गेले तेव्हा सदनिकेत काही काम सुरू असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. ही सदनिका दोन हजार एकशे एक्कावन्न चौरस फुटांची आहे आणि त्यात चार बेडरूम आहेत, म्हणजे four B H K flat Girgaon चौपाटीजवळ. खरं तर मुंबईत राहण्याची अन्य व्यवस्था नसल्यानं आपण सरकारी बंगला सोडला नसल्याचं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. मात्र गिरगावातील त्यांची सोळा कोटींची अलिशान सदनिका वापराविना असल्याचं आता समोर येत आहे. तर धनंजय मुंडे दंड भरत नाहीयेत, सरकारचे जावई लागून गेले का असं म्हणत अंजली दमानिया आता सरकारला नोटीस देणार आहेत.
प्रत्येक मंत्र्याला मंत्रिपद सोडल्यानंतर पंधरा दिवसात त्यांचा शासकीय बंगला हा खाली करायचा असतो. धनंजय मुंडेंचा राजीनामा चार मार्चला झाला आणि आता चार ऑगस्टला तब्बल पाच महिने उलटून म्हणजे त्याच्यावर शेहेचाळीस लाखाचा दंड हा त्यांना खरं तर आकारण्यात आला पाहिजे. तसं असून सुद्धा हे आज तगायत शासकीय बंगला खाली करत नाहीयेत. आणि सगळ्यात महत्वाची माहिती जी आहे की त्याच परिसरात म्हणजे पावणे तीन किलोमीटर मलबार हिलमध्येच त्यांचा स्वतःचा एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटचा फ्लॅट असताना ते जर खाली करत नसतील तर सरकारने त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे.
दरम्यान धनंजय मुंडे याच सातपुडा बंगल्यावरच्या एका बैठकीमुळे अडचणीत आले होते. संतोष देशमुख यांच्या हत्येचं कारण ठरलेल्या आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणातील एक बैठक ही धनंजय मुंडेंच्या सातपुडा निवासस्थानी झाली होती असा आरोप सुरेश धसांनी केला होता.
खंडणीची एक बैठक सातपुडा ह्या त्यांच्या निवासस्थानी झालंय, हा माझा आरोप अजूनही तसाच आहे. त्याच्यामुळं त्याचंही उत्तर त्यांना या ठिकाणी द्यावं लागेल. आणि जे कोणी डॉक्टर वाय भासे, महाराजा, गहाराजा, आणखी काही लोक आहेत आणि एक विनंती केलेली, या सगळ्यांचे सीडीआर चेक करून याच्यामध्ये आणखी किती आरोपी वाढतात हे त्याच वेळेस कळेल.
त्यामुळं मंत्रिमंडळात नव्यानं आलेले मंत्री छगन भुजबळ मात्र सरकारी बंगल्याविनाच आहेत. यावर काही दिवसांपूर्वी भुजबळ काय म्हणालेत ऐकूया.
असं आहे की मी वीस मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे, डिपार्टमेंट आहे, ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावीत, मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावीत या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. आणि मग त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब पंधरा वीस दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय काढणार, आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
नाही, पण मग या संदर्भात आपण अ, अजितदादांशी किंवा कोणाशी चर्चा केली आहे?
नाही, अजितदादाने स्वतः मला विचारलं, तुम्ही म्हणजे नवीन घरामध्ये मंत्री मुख्यमंत्री, म्हटलं नाही अजून घर खाली झालं की जाईल.
तुमची काही तक्रार म्हणा किंवा तक्रार वगैरे अशी काही?
हा, आणि माझी काय तक्रार असू शकते? आता आमचे ते सहकारी आहेत पक्षातले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेन की दुसरं कुठलं काय असेल छोटं मोठं तर ते द्या. काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतो ते पहा.
ते पण म्हणजे अं, मंत्रीपद गेल्यानंतर खरं तर तातडीने त्यांनी खाली करणं अपेक्षित होतं. तुमच्यासारख्या मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन तिथे लोकांच्या भेटीगाठी घेणं.
मला असं वाटतं की याच्यावर जास्त तुम्हाला मी चर्चा नाही करू शकणार.
कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी घोटाळा केल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर कोर्टानं त्यांना क्लीन चिट दिली आणि यानंतर मुंडे मंत्रिमंडळात परतणार अशी चर्चा सुरू झाली. आपण मंत्रिमंडळात परत येऊ अशी आस असल्यानंच मुंडेंनी बंगला सोडला नाही अशीही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण मुंडेंचा राजीनामा घोटाळा प्रकरणामुळे नाही तर संतोष देशमुख प्रकरणामुळे झाला होता अशी आठवण त्यांच्याच पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी करून दिली. त्यामुळे जोपर्यंत संतोष देशमुख प्रकरणात मुंडेंना क्लीन चिट मिळत नाही तोपर्यंत त्यांची मंत्रिमंडळ वापसी अशक्य आहे अशी चर्चा सुद्धा होती आहे. तर मुंडे शासकीय निवासस्थान कधी सोडणार, दंडाची रक्कम भरणार का की बेचाळीस लाखांची ही रक्कम माफ केली जाणार, हे पाहणं आता महत्वाचं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय कमेंट नक्की करा. लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.